आज आपण पाहणार आहोत रवा केक. कोणाकोणाचा केक खाली बसतो, फसतो, तर ह्या माझ्या पद्धतीने केक आज तुम्ही जर केला तर तुमचा केक अजिबात फसणार नाही. एकदम परफेक्ट असं मेजरिंग कपचं प्रमाण तुम्हाला इथं सांगितलेलं आहे, त्याचबरोबर वाटीचंही प्रमाण सांगितलेलं आहे. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. त्याआधी वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी दोन वाटी रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप असेल तर मेजरिंग कपने इथं प्रमाण घ्या, पण सगळ्यांकडेच कप नसतो, त्यामुळे इथं आपण वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर दोन वाटी मी इथं रवा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर तीनशे ग्राम आपण इथं रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर एक वाटी आपण साखर घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर आपण इथं दीडशे ग्राम साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धी कप आपण इथं ना मिल्क पावडर घेतलेली आहे, किंवा तुम्ही दहा दहा रुपयाचे दोन पाऊच घेतले तरीही इथं चालेल, कुठल्याही ब्रँडची वापरली तरी चालेल. अर्धी कप किंवा पाऊण वाटी आपण इथं साजूक तूप घेतलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही इथं तेलही वापरू शकता. एक वाटी मी घरचं दही घेतलेलं आहे आणि एक वाटी आपण इथं दूध घेतलेलं आहे. सगळे जिन्नस आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता आधी थोडंसं आपण हे एकजीव करून घेऊया आणि हे बॅटर ना आपण मिक्सरला फ्लफी होसपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. तर इथं बॅटर आपलं मस्त असं फ्लफी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त फ्लफी झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आधी हे सगळं मिश्रण आपण ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. इतकं फ्लफी आपलं इथं बॅटर मिक्सरमध्ये तयार झालेलं आहे. पाच मिनिटं आपण फक्त आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. केक तयार करताना लक्षात ठेवायचं, एका डायरेक्शनमध्येच आपल्याला फिरून घ्यायचं आहे, जे की जेणेकरून आपला केक तिथं फ्लफी होतो. आता दहा ते पंधरा मिनिटासाठी हे बॅटर आपण असंच साईडला ठेवून देऊया. तवर आपण इथं टीन तयार करून घेऊया. तुमच्याकडे जर केकचा टीन असेल तर तुम्ही टीनमध्ये करा, पण प्रत्येकाकडे टीन नसतोच, त्यामुळे इथं घरातला कुकरचा डबा आहे जो आपण भात वरण लावतो तोच डबा मी आज वापरणार आहे. तर सगळीकडून आपण त्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि तुमच्याकडे जर बटर पेपर असेल किंवा इकोचा पेपर असेल ना तर तो पेपर आपण इथं लावून घ्यायचा आहे. नसेल तरी काहीच हरकत नाहीये. तेल तेल तूप लावून ना आपण ना मैदा सगळीकडून लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये केक केला तरी चालेल, केक अजिबात इथं चिटकत नाही. आता इथं टीनही आपला तयार झालेला आहे. पंधरा ते वीस मिनिटं मस्त असे झालेले आहेत. रवा आपला इथं चांगला फुललेला आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम मस्त असं आपलं इथं रव्याचं बेटर तयार झालेलं आहे. एकदा पाच मिनिटं पुन्हा मिक्स करून घेऊया. इथं व्हॅनिला इसेन्स टाकते, तुमच्याकडे कुठलंही इसेन्स असेल इसेन्स असेल तर तुम्ही तेही इथे टाकू शकता, नाही टाकलं तरी चालतो. प्लेन केकसुद्धा खूप छान लागतो. तर इथं एक इनोचा छोटा सॅचे घेतलेला आहे. एक टिपका आपण त्यात दूध टाकून इनो फर्मेंट करून घेऊया आणि आता हे मस्त बॅटर एका डायरेक्शनमध्ये फिरवून घेऊया. एका डायरेक्शनमध्येच फिरवायचं आहे, जेणेकरून आपला केक इथे एकदम फ्लफी सॉफ्ट असा तयार होतो.
घेतलेला आहे. आता इथे इनो आपण टाकला ना की ही प्रोसेस आपल्याला एकदम पटकन करायची आहे. टीने आपण तयार करून घेतलेला आहे. सगळं बॅटर आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. इथे आता बॅटर टीनमध्ये आपण इथं घालून घेऊया आणि आपल्याला हा डब्बा आहे ना एकदम टॅप करून घ्यायचा आहे दोन तीन वेळा, जेणेकरून त्यात जे एअर बबल काही असेल ना की लगेच निघून जातात. तर अशा पद्धतीने इथं टॅप करून घेतलेला आहे. ड्रायफ्रूट आवडत असेल तुम्ही तर इथे ड्रायफ्रूटने सर्व करू शकता. तुम्हाला काजू, बदाम, पिस्ता काय आवडतं ते इथे घालू शकता. मी थोडंसं चॉकलेटवरून असं भुरभुरून घेतलेलं आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला. कढई दहा मिनिटासाठी प्रीहीट करून घेतलेली आहे. आता आपण हा डब्बा त्याच्यामध्ये ठेवून पन्नास ते पंचावन्न मिनिटं इथं केक आपल्याला बॅक करून घ्यायचा आहे मीडियम गॅसवर. तर इथं पन्नास ते पंचावन्न मिनिटं झालेले आहेत. सुरी घालून बघूया मधोमध. त्याआधी मी एकदा चेक करून घेतला होता मध्यंतरी. तर आता इथं चेक आपला करून झालेला आहे. सुरीने अजिबात सुरीला केक इथं चिटकत नाहीये, याचा अर्थ मस्त आपला केक इथं तयार झालेला आहे. गॅस इथं बंद करून घेऊया. केक बाहेर काढून घेतलेला, पूर्ण थंड करून घेतलेला आहे मी. बाहेर काढतानाचा तुम्हाला व्हिडिओ टाकायचा, शूट करायचं माझं राहून गेलं, त्यामुळे ते दाखवता आलं नाही. तर मस्त असा फ्लफी केक झालेला आहे. कट करून दाखवते. एकदम इझिली आपला केक इथं कट होत आहे. दिसायला किती मस्त दिसत आहे, तितका स्पंजी केक आपला इथं तयार झालेला आहे. तर आता आपण लगेच केक इथं कट करून घेऊया. एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हा केक दाखवलेला आहे. एकदम मस्त अशी स्लाइस इथं आपली कट होत आहे. जराही स्लाइस आपली इथं तुटलेली नाहीये किंवा जे रव्याचे क्रम्स असतात ते क्रम्स सुद्धाही खाली पडले नाही. इतका मस्त असा आपला केक इथं तयार झालेला आहे. बाहेरपेक्षाही मस्त सॉफ्ट असा केक इथं तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही rava Cake नक्कीच करून पहा. एकदम सॉफ्ट असा केक तयार होतो. तर पाहू शकता किती छान असा हा आपला केक झालेला आहे. अयंगर बेकरी स्टाईल हा rava Cake आपला तयार झालेला आहे. सध्या क्रिसमसही जवळ येत आहे, तर तुम्ही ह्या क्रिसमससाठी हा rava Cake तयार करू शकता. याच्या आधी मी केकची रेसिपी टाकलेली आहे आपल्या चॅनल, तीही तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. तर एकदम साधी सोपी रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. थोडी जरी रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर साईडचं बेल आयकन बटनही दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Varsha's रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.